हॅलो बच्चा पार्टी, खूप दिवसांनी भेटतोय ना. आजचा आपला व्हिडिओ आहे Indian bushlark, ज्याला मराठीत म्हणतात तांबडा भट चंडोल किंवा चंडोलही म्हणतात. याच्या जगभरात अठरा प्रजाती आहेत. भारतीय उपखंडात ॲलाडा आणि मायराफ्रा या प्रजाती मोठ्या संख्येने आढळतात. चिमणीसारख्या दिसणाऱ्या या पक्षाची पिसे तपकिरी आणि करड्या रंगाची असून त्यावर फिकट गडद रेषा असतात. याची चोच टणक असते आणि पायाचं एक बोट लांब असतं. हे जास्त वेळ जमिनीवरच आढळतात. आता इथे हा शिकार होता होता वाचलाय. वर मोठी घार आहे. हे पक्षी कोरड्या मा मोकळ्या जागांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात. यांचं घरटं गवतापासून बनवलेलं छोट्या वाटीच्या आकाराचं असतं आणि फेब्रुवारी ते जुलै हा यांचा विणीचा हंगाम असतो. मादी एकावेळी तीन ते चार अंडी देते. यातला प्रौढ चंडोल जास्त करून तृणाची बीज खात असतो, पण पिल्लांना हे कीटकांच्या अळ्या वगैरे खाऊ घालतात. आता इथे छान मातीत स्नान चालू आहे. तर असा हा चंडोल गाणारा पक्षी म्हणूनही ओळखला जातो. विणीच्या हंगामात हा पॅराशूटसारखी उड्डाण करतो. तर असा चंडोल तुमच्या आजूबाजूला दिसतोय का नक्की बघा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. निसर्ग ठेवा जपून.